नको तंबाखू, नको धूम्रपान, स्वच्छ दात, स्वच्छ हिंदुस्थान.
जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त इंडियन डेंटल असोसिएशनच्या हडपसर शाखेने हडपसर परिसरात भव्य जनजागृती रॅलीचं आयोजन केलंय. दरवर्षी एकतीस मे रोजी जागतिक आरोग्य संघटना तंबाखूच्या दुष्परिणामांबाबत जनजागृतीसाठी हा दिवस साजरा करते.
आज इंडियन डेंटल असोसिएशन हडपसर तर्फे एकतीस मे World No Tobacco Day या दिवशी आम्ही जनजागृतीपर एक रॅली काढली आहे, ज्यामध्ये सर्व आजूबाजूच्या परिसरातील डेंटिस्ट लोकांनी सहभाग घेतला. या निमित्ताने आम्ही गाडीत ते हडपसर भाजी मंडई लोकांची जनजागृतीपर तंबाखू सोडा मुक्त तंबाखू मुक्त भारत असे आमची ही थीम होती. या निमित्ताने आम्ही तंबाखू, सिगारेट याचे पाकिटे देखील जाळले.
रॅलीद्वारे तंबाखूचे आरोग्यावर होणारे गंभीर परिणाम, कर्करोग, फुफ्फुसांचा आजार, दातांच्या समस्या अशा अनेक घातक दुष्परिणामांविषयी माहिती देण्यात आली आहे. या उपक्रमात अध्यक्ष doctor Aniket Kungavkar, secretary doctor Bharti Sant, खजिनदार doctor Akshay Sakhare, doctor Pravin Jawale, doctor Pallavi Ladkat, doctor Amit Ladkat, माजी अध्यक्ष doctor Jaydeep Farande, doctor Omkar Haridas, doctor Akshay Raut, doctor Saurabh Birla, पदाधिकारी doctor Vidyullata Jagtap, doctor Sonali Khedkar, doctor Rohit Gandhi, doctor Avirat Navale, doctor Kishor Vorkhate, doctor Pratik Khetre, doctor Apurva Lodha, doctor Rajlakshmi Jawale आदी सहभागी झाले होते. प्रमुख उपस्थिती डॉक्टर शंतनू जगदाळे यांची होती.
इंडियन डेंटल असोसिएशन हडपसर ब्रँचच्या वतीनं एकतीस मे हा जागतिक तंबाखू विरोधी दिन नेहमीप्रमाणे गेले पाच वर्षापासून ही हडपसर संघटना एक रॅली, जनजागृती रॅली आणि आज या ठिकाणचा प्रतित्मक होळीचा कार्यक्रम, जे तंबाखूजन्य पदार्थ आहे त्याच्या होळीचा कार्यक्रम आज हडपसर परिसरामध्ये आयोजित केलेला आहे. त्यामध्ये हडपसर डेंटल असोसिएशनचे सर्व मेंबर आणि पदाधिकारी या ठिकाणी दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करतात. एक समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम या असोसिएशनच्या माध्यमातून केलं जातंय आणि त्याचबरोबर अनेक शाळा कॉलेजेसमध्ये प्रबोधन करण्याचं काम हे हडपसर डेंटल असोसिएशन करत आहे. नक्कीच याचा येणाऱ्या युवा पिढीवर एक चांगल्या प्रकारचा आदर्श देण्याचं काम ही डेंटल असोसिएशन या भागात काम करते.
रॅली दरम्यान वासुदेवाची ऐकावाणी, तंबाखू करी जीवनाची हानी, तंबाखूचे व्यसन मरणाला आमंत्रण, आरोग्य हवे असेल तर ठेवा यावर नियंत्रण अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. युवकांमध्ये वाढणाऱ्या तंबाखूंच्या व्यसनाविरोधात जनजागृती करण्यासाठी सिगारेट आणि तंबाखूजन्य पदार्थाची प्रतिकात्मक होळी करण्यात आली. इंडियन डेंटल असोसिएशन हडपसर शाखेचा हा दरवर्षी उपक्रम स्तुत्य असून तंबाखूमुक्त समाज घडवण्याच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल ठरला आहे.
नमस्कार, मी doctor Bharti Sir, secretary, Indian Dental Association, Hadapsar branch. आम्ही सर्व इथे जे जमलो आहोत ते आम्ही दाताचेही डॉक्टर नसून आम्ही समाजाचेही रक्षक आहोत.
अ, मी तुम्हाला सर्वांना हेच सांगू इच्छिते की
हडपसर परिसरात जनजागृती रॅली आयोजित करून डेंटल असोसिएशननी तंबाखू सेवनपासून दूर राहण्याचं आवाहन केलंय.
सिगरेट, तंबाखू आणि अन्य तंबाखूजन्य पदार्थ जे असतात, जनरली ते तरुण वर्गामध्ये त्याचं प्रमाण अ, जास्त असतं आणि तसंही कर्करोगाचं आणि इतर आजारांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि अख्खी तरुण पिढी या तंबाखूजन्य पदार्थ किंवा तंबाखूच्या नशेमुळे बर्बाद व्हायची वेळ आलेली आहे. तर ह्या प्रती जागृती व्हावी म्हणून आज वर्ल्ड नो टोबॅको डेच्या दिवशी आम्ही रॅली काढलेली आहे. सर्वांनी तंबाखूपासनं अ, दूर राहिलं पाहिजे. तंबाखूजन्य पदार्थ व इतर ज्या अ, नशेच्या गोष्टी असतात तंबाखूपासून बनणाऱ्या, त्याने तुमच्या आरोग्याला खूप अपाय होतो. As a doctor, as a dentist आम्ही रोज अ, मुख कर्करोगाचे पेशंट पाहतो. त्या अ, मूळ कारण किंवा मे- महत्वाचे कारण तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थच असतात. तर सर्वांना I D Hadapsar तर्फे आम्ही हे विनंती करतो की तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांपासून दूर राहावे. स्पेशली तरुण वर्गाने तर हे टाळावे, कारण त्यांच्यातच हे प्रमाण जास्त आहे. धन्यवाद.
दहावी बारावी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि शंभर टक्के रोजगार? मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.